नमस्कार, आपण जर छोट्या कूकरच्या शोधात असाल तर हा कूकर एक उत्तम पर्याय ठरू शकतो. 1 फुटापेक्षा कमी लांबीचा हा कूकर आहे. कूकरची उंची आपण आतून मोजली तर जेमतेम 2.5 इंच आहे. कूकरचा व्यास फक्त 6 इंचाचा आहे. खरे तर हा फक्त 1 लिटर कपॅसिटीचा कूकर आहे. लहान बाळासाठी डाळ भात किंवा 2 माणसांपुरती भाजी यात आपण शिजवू शकतो. वरण आमटीला फोडणी देणे किंवा डायरेक्ट भाज्या शिजवणे या कूकरमुळे सहज शक्य आहे, कारण हा स्टेनलेस स्टील कूकर आहे. स्टेनलेस स्टील फूड ग्रेड असल्यामुळे व स्टीलवर पदार्थातील रसायनांचा दुष्परिणाम होत नसल्यामुळे या कूकरमध्ये आपण पुलाव बिर्याणी देखील डायरेक्ट शिजवू शकतो. भाज्या यामध्ये जळणार देखील नाहीत, कारण याला जाड ट्रायप्लाय बेस आहे. या सँडविच बॉटममुळे उष्णता समप्रमाणात पसरवली जाते व कूकर तळाला जळत नाही. सँडविच बेसमुळे हा कूकर आपण गॅस व्यतिरिक्त इंडक्शन कुकटॉपवर देखील वापरू शकतो. संपूर्ण कूकरची स्टील क्वालिटी देखील उत्तम आहे. पुरेशा जाडीचे हे स्टील आहे. हा CDM सॉलिएटर कंपनीचा स्टेनलेस स्टील कूकर आहे. बेबी बॉय हे मॉडेलचे नाव आहे. हे नाव असण्याचे कारण या कंपनीचा हा सर्वात लहान प्रेशर कुकर आहे, 1 लिटर कपॅसिटीचा. या कूकरची 5 वर्षांची गॅरंटी आहे. नेहमीच्या कूकरप्रमाणे या कूकरसोबत देखील शिट्टी मिळते. कूकर संदर्भात गॅरंटी कार्ड कम माहिती पत्रिका दिलेली आहे. कूकर वापरण्यापूर्वी एकदा जरूर वाचावी. या कूकरची 5 वर्षांची गॅरंटी आहे. काळजीपूर्वक वापरला तर अनेक वर्षे टिकेल. कूकरचे झाकण पूर्ण स्टीलचेच आहे. गॅस्केटची क्वालिटी देखील चांगली वाटते आहे. दीर्घकाळ चालेल असे वाटते. बाहेरील झाकणाचा कूकर वापरण्यास व साफ करण्यास सोपा असतो. कूकरचे झाकण लावताना कूकर हँडलवर असणारे बाणाचे चिन्ह व झाकणावर असणारे चिन्ह एकमेकांसमोर आणावे. हँडलच्या विरुद्ध दिशेला झाकणावर थोडा दाब देऊन दोन्ही हँडल एकमेकांवर घ्यावे. झाकण पॅक बसते, उडण्याची शक्यता नाही. 1 किलोपेक्षा कमी वजनाचा हा कूकर आहे. त्यामुळे प्रवासात बाहेरगावी घेऊन जाण्यास देखील हा कूकर उपयुक्त आहे, जर हा साईज पुरेसा असेल तर. याची MRP 1500 जरी असली तरी हा कूकर डिस्काउंटमध्ये उपलब्ध असतो. एकूण कसा वाटला हा कूकर आपल्याला? आपले विचार व अनुभव जरूर लिहा खाली कॉमेंटमध्ये व अशीच विविध उत्पादनांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.